नमस्कार, सर्वात मोठी बातमी समोर येते आहे. डिस्कळच्या त्या'कामचुकार वायरमॅनची बदली करा, अन्यथा आंदोलन. माजी सरपंच तुकाराम भुसनर. पहा सविस्तर. डिस्कळ गावातील वीज वितरण व्यवस्थेच्या दृष्टीने महत्त्वाची भूमिका बजावणाऱ्या वायरमॅन सचिन हेंबाळे डिस्कळ आल्यापासून व शेतकरी वर्ग वीज ग्राहकांना वेठीस धरून त्यांच्या वरिष्ठांचा व नागरिकांचा फोन न घेणे, अरेरावीची भाषा करणे, कामचुकारपण करणे अनेक कारणे असताना या मुजोर वायरमॅनची बदली तात्काळ करून या डिस्कळ गावात काम करणारा होतकरू वायरमॅन तात्काळ मिळावा अशी मागणी माजी सरपंच तुकाराम भुसनर यांनी पत्रकारांशी बोलताना सांगितले आहे. तसेच गावातील वीज विषयक कामे ठप्प होण्याची भीती निर्माण झाली आहे. त्यामुळे डिस्कळ गावातील नवीन वायरमॅनची तात्काळ नियुक्ती करावी अशी जोरदार मागणी माजी सरपंच तथा सामाजिक कार्यकर्ते तुकाराम भुसनर यांनी केली आहे. वीज खंडित झाल्यास किंवा तांत्रिक अडचण आल्यास गावकऱ्यांना शेजारच्या गावावर अवलंबून राहावे लागते. यामुळेच नवीन वायरमॅनची तात्काळ नेमणूक होणे गरजेचं असल्याचं सांगितलं जात आहे. गावातील शेतकरी वर्ग, लघु उद्योग तसेच घरगुती वीज वापरकर्ते यांना नियमित वीज पुरवठा मिळणे आवश्यक असून वायरमॅनची रिक्तता ही या सेवेसाठी मोठा अडथळा धरू शकते. वीज वितरण कार्यालयाकडे अनेकदा तक्रारी करूनही अद्याप नवीन वायरमॅनची नियुक्ती झाली नसल्याने भुसनर यांनी निदर्शनास आणून दिलंय. गावातील वीज व्यवस्था ही कोणत्याही गावाच्या विकासाची गंगाधार मानली जाते. यामुळे डिस्कळ सारख्या मोठ्या गावाला वायरमॅन विना ठेवणे ही प्रशासनाची गंभीर चूक ठरेल. नवीन वायरमॅनची तात्काळ नियुक्ती न झाल्यास नागरिकांसह आंदोलनाशिवाय पर्याय राहणार नाही असा इशारा भुसनर यांनी दिलाय. या संदर्भात वीज वितरण अधिकाऱ्यांनी तातडीने लक्ष घालावे अशी मागणी गावकऱ्यांकडून होत आहे. धन्यवाद. पाहत रहा C B S News Marathi.